जिल्हा वार्षिक योजनेतून पलूस कडेगावला निधी, पृथ्वीराज देशमुख यांची माहिती. जिल्हा वार्षिक योजना, ग्रामीण दलित सुधार वस्ती योजना व जनसुविधा योजना 2024 ते 25 मधून पलूस कडेगाव तालुक्यातील विविध गावातील रस्ते, गटार विकासासाठी 1 कोटी 50 लाखपेक्षा जास्त निधी मंजूर झाला असल्याची माहिती माजी आमदार व सांगली जिल्हा भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी दिली आहे. पृथ्वीराज देशमुख म्हणाले की, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत पाटील हे राज्याच्या विकासासाठी सकारात्मक आहेत. पालकमंत्री जिल्ह्यातील प्रत्येक गाव समृद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे. शासनाच्या विविध योजनांच्या निधीतून जिल्ह्याचा मोठा विकास सुरू आहे. पलूस कडेगाव तालुक्याच्या विकासासाठी लागेल तितका निधी देणार असल्याची ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली आहे. पलूस कडेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्नशील आहोत. कडेगाव पलूस तालुक्यातील रस्त्यांची सुधारणा आणि पलूस कडेगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आपण प्रयत्नशील आहोत. दोन्ही तालुक्यातील रस्त्यांची सुधारणा करण्यासाठी आपण पालकमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला पालकमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन निधी मंजूर केला आहे. तालुक्याच्या सुधारणा करण्यासाठी आपण पालकमंत्र्यांकडे पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला पालकमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हा वार्षिक योजना व अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांचा विकास व दलित वस्ती सुधार योजनेतून 1.5 कोटीपेक्षा जास्त निधी दिला आहे. यामधून पलूस तालुक्यातील नागठाणे, अमनापूर, सांडगेवाडी या गावांमध्ये तर कडेगाव तालुक्यातील रायगाव, अमरापूर, नेरली, उपाळे मायणी, तडसर, शिरगाव, भिकवडी खुर्द व खेराडे विटा या गावांमध्ये पेव्हिंग ब्लॉक, गटार बांधकाम व रस्ता काँक्रिटीकरण अशी विविध विकास कामं करण्यात येणार आहेत. पलूस कडेगाव तालुक्यामध्ये विकास कामांचा धडाका असाच सुरू राहणार असून पलूस कडेगाव दोन्हीही तालुक्यांची सर्वतोपरी विकास करण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील राहणार असल्याची माहिती यावेळी पृथ्वीराज देशमुख यांनी दिली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.